नमस्कार मंडळी, परफेक्ट पेपर मसाला डोसा खाण्याची इच्छा झाली की त्याला एक दिवस अगोदर तयारी करावी लागते. म्हणजेच की तांदूळ आणि डाळीला तासन तास भिजवावं लागतं, मग त्याच्यानंतर आठ ते नऊ तास पीठ आंबवावं लागतं. तर आज मी तुम्हाला रवा न वापरता, कोणतंही पीठ न वापरता, तांदूळ आणि डाळीला न भिजवता न आंबवता परफेक्ट हॉटेलसारखा पेपर डोसा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये इथे मी एक वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. घरामधली कोणतीही वाटी तुम्ही कपाप्रमाणे सेट करून ठेवा. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतकं तांदूळ आहे. आता ह्या तांदळाला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याच्यामधलं स्टार्च निघून जायला पाहिजे. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता, फक्त बासमती वापरू नका आणि इंद्रायणी वापरू नका. जुने कोणतेही तांदूळ वापरू शकता, कोलम सुद्धा वापरू शकता. ह्याला दोन ते तीन वेळा मी अगोदर स्वच्छ धुवून घेतो आणि ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून टाकतो. तर मंडळी, दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने तांदळाला धुवून घेतलेला आहे. तांदूळ धुण्या अगोदर तांदळाला स्वच्छ करून घ्या, म्हणजेच की त्याच्यामधले मातीचे कण आणि लहान लहान कचरा असेल तर ते बाजूला काढून टाका, मगच तांदूळ धुवून घ्या. आता याला थोडा वेळ बाजूला घेऊ आणि दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला ज्या वाटीने मी तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. कपाने बघायला गेलं तर वन फोर कप इतकं उडदाची डाळ आहे, म्हणजेच की पन्नास ग्राम उडदाची डाळ वापरायची आहे. आणि उडदाच्या डाळीला सुद्धा चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. तर दोन्ही जिन्नस आपल्याला धुवूनच घ्यायचा आहे, ह्याला तासन तास भिजत टाकण्याची काहीच गरज नाही. तर ह्या उडदाच्या डाळीला सुद्धा दोन ते तीन वेळा अगोदर मी धुवून घेतो. इथे मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तांदूळ काढून घ्यायचा आहे. एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, तांदूळ आणि डाळीला आपल्याला एकत्र करून वाटून घ्यायचं नाही. अगोदर आपल्याला तांदूळ वाटून घ्यायचा आहे, त्यासाठी संपूर्ण तांदूळ एकाच भांड्यात काढून घ्यायचा आहे. डोशाला चांगला कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि चव बॅलन्स राहण्यासाठी एक चमचा मेथी दाणे वापरायचे आहे. आता याला आपल्याला अगोदर पाणी न वापरताच बारीक करून घ्यायचं आहे, नंतर पाणी वापरायचं आहे. तर मंडळी, तांदळाला अगोदर बारीक करून घ्यायचं आहे, अगोदर पाणी वापरायचं नाही. पाहू शकता असं बारीक करून घ्यायचं आहे, जितकं जमेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. आता पीठ आपल्याला आंबवायचं नाही, त्यामुळे इथे आपल्याला दही वापरायचे आहे आणि दही सुद्धा आपल्याला आंबट वापरायचे आहे. ज्या वाटीने मी तांदूळ आणि डाळ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी दही वापरायचे आहे. तुम्हाला दही वापरायची नसेल तर एक किंवा दोन लिंबाचा रस वापरू शकता. सोबतच पाव वाटी फक्त याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एकदम बारीक आणि मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये वाटून घ्यायचं आहे. तांदूळ वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. पाहू शकता अशी रिबीन कन्सिस्टन्सी पाहिजे, जास्त पातळ सुद्धा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही. डाळीला सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. फक्त त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे पाणी मिक्स करू शकता, त्यापेक्षा जास्त पाणी टाकून त्याला एकदम पातळ करू नका. पातळ केला तर बॅटरची कन्सिस्टन्सी तर चुकणारच, शिवाय डोसा सुद्धा बरोबर येणार नाही. डाळीलाही वाटून घेतलं की ह्याला तांदळाच्या बॅटरमध्ये काढून घ्यायचं आहे. असं वेगळं वेगळं वाटून घेतलं की चांगल्या प्रकारे एकदम बारीक वाटलं जातं, रवाळ वाटलं जात नाही, एकदम स्मूथ पेस्ट होते. एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे, रवाळ वाटून नाही घ्यायचं. जितकं चांगल्या प्रकारे ह्याला बारीक वाटणार तितकंच रिझल्ट एकदम बेस्ट येणार, म्हणजे डोसा चुकण्याची कमी शक्यता असते. आता ह्या दोन्ही जिन्नसांना म्हणजेच की ह्या दोन्ही पिठांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे आणि तीन ते चार मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, बॅटर एकदम हलकं फुल होणार, बॅटरमध्ये हवा भरली जाते आणि डोसा एकदम हॉटेलसारखा क्रिस्पी होतो. म्हणून फेटून घेणं जास्त गरजेचं आहे. मंडळी, थंडीच्या दिवसामध्ये पीठ आंबवण्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि पीठ चांगल्या प्रकारे आंबलं सुद्धा जात नाही. मग डोसा खाण्याची इच्छा आपली अशीच राहून जाते. मग त्यासाठी मस्त पर्याय आहे तांदूळ डाळ न भिजवता न आंबवता ह्या पद्धतीने एकदा बनवून पहा. अशा पद्धतीने तीन ते चार मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. पीठ मस्त हलकं फुल झालेलं आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा साखर वापरायची आहे. पुन्हा ह्या दोन्ही जिन्नसांना पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. साखर वापरल्याने डोस्याची चव बॅलन्स राहते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डोसाला रंग चांगला येतो, म्हणून इथे साखर वापरायची आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने पिठाला चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा झालेला आहे आणि साखर सुद्धा या पिठामध्ये विरघळली गेलेली आहे आणि मस्तपैकी असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, झाकण लावायचं आहे जेणेकरून पीठ थोडंसं भिजायला पाहिजे आणि सेट व्हायला पाहिजे. मंडळी, डोसा म्हटलं की त्याबरोबर आपल्याला त्याची भाजी पाहिजे. तर आज मी तुम्हाला हॉटेलसारखी मस्त बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. नॉनस्टिक पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर सर्वप्रथम तेलामध्ये आपल्याला भाजीचा फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा हिंग टाकायचे आहे. त्यानंतर एक चमचा मोहरी, जिरे नाही वापरायचे आहे, एक चमचा चण्याची डाळ, एक चमचा उडदाची डाळ आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर काही सेकंदच आपल्याला ह्या सर्व जिन्नसांना परतून घ्यायचं आहे. डाळीला धुवून घेण्याची काहीच गरज नाही, फक्त त्याला कापडाने पुसून घ्यायचं आहे. हलकासा डाळीला तांबूस रंग आला की यामध्ये आपण दोन सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा बेडगी मिरच्या वापरल्या तरी चालतील. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि पुन्हा याला काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे. तुम्ही वाटलंच तर फक्त ह्याच्यामध्ये आलं वापरू शकता, कारण की हॉटेल स्टाईलमध्ये लसणाचा वापर करत नाही, पण इथे चव चांगली येण्यासाठी मी इथे आलं लसणाची पेस्ट वापरत आहे. पंचवीस ते तीस सेकंदापर्यंत ह्या सर्व मसाल्यांना चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे, जेणेकरून ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला इथे एक मोठ्या आकाराचा कांदा असा उभा कापून घ्यायचा आहे. तुम्हाला हॉटेल सारखं टेक्स्चर पाहिजे तर कांद्याला उभाच कापून घ्यायचा आहे आणि कांद्याला आपल्याला फक्त तीस सेकंदापर्यंतच परतून घ्यायचा आहे, कारण की हलकासा यांचा कच्चा वास निघून जायला पाहिजे, पण खाताना कांदे कुरकुरीत लागायला पाहिजे, म्हणून मी याला जास्त वेळ परतून घेत नाही. कांदे हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला लागले की ह्या वेळेस आपल्याला इथे दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले हाताने मॅश करून टाकायचे आहेत. ह्याला किसून घेऊ नका, हॉटेल सारखा क्रीमी टेक्स्चर पाहिजे तर हातानेच ह्याला मॅश करून घ्यायचा आहे. आणि सोबतच चवीनुसार मीठ आणि रंग चांगला येण्यासाठी अर्धा ते पाव चमचा हळद वापरायची आहे. आता या बटाट्यांना ह्या मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि असं चमच्याने दाबत दाबत मॅश सुद्धा करायचं आहे. दोन ते तीन मिनिटापर्यंत असं चमच्याने मॅश करत करत भाजीला एकजीव सुद्धा करून घेतलेला आहे आणि परतून सुद्धा घेतलेला आहे. आता हॉटेल सारखं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी यामध्ये आपल्याला फक्त इथे दोन ते तीन चमचे पाणी वापरायचे आहे, त्यापेक्षा जास्त पाणी वापरू नका आणि चांगल्या प्रकारे या पाण्यामध्ये पुन्हा या भाजीला मिक्स करा.
तर मंडळी, पाण्याला चांगल्या प्रकारे ह्या भाजीमध्ये मिक्स केल्यानंतर मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता खायला कोरडी लागणार नाही. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस मिसळत आहे, म्हणजे भाजी चवीलाही चटपटीत लागेल. आणि शेवटी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे आणि पुन्हा या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण हॉटेल स्टाईल भाजी तयार झालेली आहे डोशासाठी. चला तर मंडळी, ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊ. मंडळी, मी तुम्हाला एकदम चविष्ट भाजी बनवून दाखवलेली आहे हॉटेलसारखी. आता हॉटेलसारखी चटणी सुद्धा बनवतो भाजीपेक्षाही जास्त झटपट पद्धतीने. तर लहानसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये इथे कोथिंबीर घ्यायची आहे. सोबतच दोन ते तीन चमचे नारळाची पावडर. तुमच्याकडे नारळाची पावडर नसेल तर दोन ते तीन चमचे ओलं नारळ किसून घेतलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं किसून घेतलं तरी चालेल. चटणीचा बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे किंवा फुटाण्याजागी दोन चमचे भाजलेले शेंगदाणे वापरू शकता. तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं वापरायचं आहे. तिखटपणासाठी इथे दोन लहान मिरच्या वापरायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चटणीला आंबूस चव येण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे. चिंच धुवून घ्यायची आहे आणि ह्याला अगोदर आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मगच तुमच्या आवडीसवडीनुसार चटणीची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे त्यानुसार पाणी वापरायचं आहे. मसाले वाटून चटणी तयार झाली की मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आणि ह्याची कन्सिस्टन्सी मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार चटणीची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आणि हो, ह्याच्यामध्ये मीठ मिक्स करून घ्या. मीठ टाकायला मी विसरून गेलो. आता चटणीची चव आणखीन खमंग व चविष्ट होण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. सोबतच दोन सुक्या मिरच्या असं तोडून घ्यायच्या आहे. चिमूटभर हिंग, चव चांगली येणार. आणि शेवटी थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर तडका पूर्णपणे तयार झाला. तर मंडळी, पाहिलं ना किती झटपट ही चटणी तयार झालेली आहे. असं वरतून तडका पसरून घ्यायचा आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. अशा पद्धतीने चटणी आणि भाजी बनवली की डोस्याची चव दुपटीने वाढते. चला तर मंडळी, थोडा वेळ या चटणीला बाजूला ठेवू आणि फटाफट डोसे बनवून घेऊ. डोश्याची भाजी झाली, चटणी झाली, दहा मिनिटंही झालेले आहेत, झाकण काढायचं आहे. तर मंडळी, डोश्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे आपल्याला सोडा न वापरता एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि सोबतच एक ते दोन चमचे पाणी वापरायचे आहे. म्हणजे डोस्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होणार, कारण की पीठ भिजल्यानंतर थोडंसं घट्ट होतं. आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्यायचं आहे हलक्या हाताने चमचाला ढवळून. आता एक महत्त्वाची टिप देतो तुम्हाला, डोसाचं बॅटर जास्त प्रमाणामध्ये घट्ट झालं की डोसे तुटणार आणि डोस्याचं बॅटर पातळ झालं की डोसे एकदम नरम बनणार. म्हणून असं परफेक्ट कन्सिस्टन्सी येणं फारच गरजेचं आहे, तरच हे डोसे एकदम हॉटेलसारखे कुरकुरीत होणार. ही महत्त्वाची टिप लक्षात ठेवली तर अजिबात तुमचे डोसे चुकणार नाही.
तर इनो चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झाल्यावर पीठ ही मस्तपैकी फुगलेलं आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहून घ्या, अशी रिबीन कन्सिस्टन्सी पाहिजे. चला तर फटाफट आता तुम्हाला कुरकुरीत डोसे बनवून दाखवतो.
मंडळी, इथे डोसा बनवण्यासाठी स्पेशल डोसा तवा पॅन घ्यायचा आहे. नॉनस्टिक घेतला तरी चालेल, पण लोखंडी घेऊ नका. थोडंसं तेल टाकायचं आहे, एक सात ते आठ थेंब तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अगोदर टिश्यूने पुसून घ्यायचं आहे किंवा एखाद्या कापडाने पुसून घ्या. आणि हा तवा मात्र आपल्याला चांगला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे गॅसला फास्ट करून. आता याच्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, टेम्परेचर एकदम लो करून टाकायचं आहे आणि पुन्हा कापडाने किंवा टिश्यूने पुसून घ्यायचं आहे. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे, आता फास्ट करायचा नाही गॅस, कारण की तवा चांगल्या प्रकारे गरम झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला एक पळी बॅटर मधोमध सोडायचा आहे आणि हलक्या हाताने पसरवून घ्यायचा आहे. पीठ चांगल्या प्रकारे तयार झाल्यामुळे ह्याला पसरवायला काहीच प्रॉब्लेम येत नाही. पाहू शकता मस्त असा एकदम गोलाकार पसरला गेलेला आहे आणि एकदम पातळ लेअर पसरवायची आहे. जास्त जाड पसरवला तर मधून नरम राहील आणि कुरकुरीतपणा सुद्धा कमी राहील. आता वरतून बॅटर सुकायची आपण वाट पाहूया. असं वरतून बॅटर सुकलं की वरतून असं तेल पसरवून घ्यायचं आहे. डोसा भाजताना अजिबात गॅसला मध्यम किंवा फास्ट करायचं नाही. गॅस स्लो केलं तरच चांगला ह्याला कुरकुरीतपणा येईल आणि वरतून असं लाल रंग येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता दोन मिनिटापर्यंत ह्याला हलकासा बाजूने लाल रंग आलेला आहे आणि आपोआप डोसा उठलेला आहे. ह्याला उलटणं किंवा चमचा टाकून असं डिमोल्ड करायची गरजच पडली नाही. आता ह्याला आकार तुम्ही असं गोल देऊ शकता, नंतर एका बाजूने असं दुमडून घेऊ शकता. तुम्हाला इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तरी सुद्धा डोसे बनणार, पण नरम बनणार, जास्त वेळ ते कडक राहणारच नाही. आणि रंगही चांगला आलेला आहे साखर वापरल्यामुळे. तर मंडळी पाहू शकता जितका जबरदस्त दिसतो तितका चवीला हुबेहूब आंबवलेल्या पिठासारखाच लागतो. तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि अशाच पद्धतीने उरलेल्या बॅटरचे सुद्धा मी डोसे बनवून घेतो.
आता तांदळाचे डोसे खायची इच्छा झाली की अजिबात वाट पाहायची गरज नाही, म्हणजे पीठ आंबवण्याची गरज नाही ना तासन तास डाळीला आणि तांदळाला भिजत ठेवायची गरज आहे. पाहू शकता मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटात हे झटपट डोसे तयार होतात आणि चवीला सुद्धा तितकेच भन्नाट लागतात. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.